मनवेल ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सरपंच पदाची धुरा जयसिंग सोनवणे तर उपसरपंच पदाची धुरा मीनाक्षी गोविंद आबा पाटील यांच्याकडे आली आहे. गावाच्या खुंटलेल्या विकासासाठी गावकऱ्यांनी एकत्र येत वज्रमूठ बांधत ग्रामस्थ गावाच्या विकासासाठी एकत्र आले आहेत. या प्रसंगी मनवेलच्या गावाची सरपंच व उपसरपंच पदाची धुरा सांभाळल्यानंतर गावात विकासाचा धडा लावू असे आश्वासन नूतन सरपंच व उपसरपंच यांनी दिले आहे. उपसरपंच यांनी म्हटले आहे की गावात रस्ते, लाईट, पाणी, महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून रोजगार, गावात फिल्टर पॅडची व्यवस्था, तरुणांसाठी ग्रंथालयाची व्यवस्था, व्यायामशाळा बनवणार असून विकासाकडे गावाची वाटचाल राहील, असे प्रतिपादन सरपंच यांनी केले आहे.
पहिला तर महिलांसाठी आपण काहीतरी करू इच्छितो आहे, त्यांच्यासाठी काहीतरी नवीन करण्याची इच्छा आहे. तर सर्व गावांचे जर आपल्याला साथ राहिला आणि आपल्या सर्वांचा, आम्ही 9 सदस्य आहे, त्यांचा साथ राहिला तर नक्कीच आपण महिलांसाठी आणि गावासाठी काहीतरी करू, सर्वांचा विकास होऊ शकतो.
काही महिलांसाठीचा जो प्रश्न प्रलंबित असतो, जो शौचालयाचा, तो त्याबद्दल आपण काय सांगाल, काय अजेंडा राहणार?
तर
नक्की सोडवतील ना?
सोडू ना, महिलांसाठी करू आपण काहीतरी आणि त्यांचा प्रश्न अगोदर महिलांचाच सोडू, कारण की महिलांनाच अगोदर आपल्याला मान द्यायचा आहे सर्व याच्यामध्ये.
महिला बचत गटासंदर्भात काय सांगाल ताई?
महिलां गटात साठी आपण रोजगार निर्माण करू आणि काहीतरी नवीन त्यांना उद्योग लावण्यासाठी आपण प्रयत्न करू.
रखडलेल्या
जे गावातली रस्त्यांची किंवा लाईटीची कामं थांबलेली आहेत त्यांना आपण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू.
काय सांगाल, उपसरपंचपदी आपली निवड झाली?
उपसरपंचपदी मीनाक्षी पाटील यांची निवड झालेली आहे. मी एक त्यांचा आज सहकारी म्हणून इथे उभं आहे आणि सहकारी म्हणून उभं राहण्याचा फक्त मानस एकच आहे की हे जे 9 सदस्य इथे निवडून आलेले आहेत तर यांच्याबरोबर आम्ही गावातील सर्व व्यक्ती साथ देऊ यांना आणि गावाचा जो विकास आज दिवसपर्यंत जो रखडलेला आहे, आज दिवसपर्यंत गावात 1969पासून ही जी लाईट बनलेली आहे, ह्या लाईटीचे जे तार आहेत निकृष्ट दर्जाचे झाले आहेत आणि या ठिकाणी मनवेल गावामध्ये या अगोदर अपघात झालेले आहेत, ते अपघात यापुढे होऊ नयेत तरी ती दखल MSCBने घ्यावी आणि ही जी कामं आहेत, ही जे 9 आमचे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर आम्ही आहेत आणि गावाचा विकास कशा प्रकारे व्हायला पाहिजे, गावाचा विकास कसा करतात हे आपल्या सर्वांनी मिळून यांच्याबरोबर राहून आपल्याला गावाचा विकास करायचा आहे.
रस्त्यांचा विषय जो आहे गावात मागच्या हिच्यात रस्ते बनलेले आहेत, तिथे आज ते बनून ते निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत, तिथे आज खड्डे पडले आहेत, बनवायचे नवीन बनवावे लागणार आहेत. त्याच्यामुळे ह्या गावाच्या विकासामध्ये आपल्याला एक सिंहाचा वाटा इथं घ्यायचा आहे. याच्यासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. संघर्ष इथून सुरुवात होतोय की काही 9 सदस्य यांच्यापासून त्याच्यातल्या काही सदस्यांपासून आपल्याला एक संघर्ष करायचा आहे. एक महत्त्वाचा विषय, आता ही समजा ही मीटिंग चालू झाली त्याच वेळेला एक संघर्ष इथे उपस्थित राहिला. सरपंच, माजी सरपंच, एक संघर्ष मोठा इथे ही मीटिंग होण्याच्या अगोदर उपस्थित राहिला. माझी इच्छा होती की महिलांसाठी एक सेपरेट रूम ग्रामपंचायतमध्ये आपल्याला पाहिजे, एक उपसरपंच म्हणून त्यांची एक तिथं एक कॅबिन आहे पाहिजे. तिथे अगोदर संघर्ष निर्माण झाला आहे, संघर्षाला या गावात ही सुरुवात होते, ती मला होऊ द्यायची नाही. त्या संघर्षातनं काहीतरी एक नवीन मार्ग काढायचा आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की जे सदस्य आहेत नवीन, यांनी एक तो संघर्ष बाजूला ठेवून गावाचा विकास कसा होईल आणि कुठून सुरुवात करायचा आणि महिलांना अगोदर प्राधान्य द्यायचं, हा माझा मानस आहे. आणि या गोष्टी जर सर्वांनी समजून घेतल्या तर याच्यात विकास गावाचा लवकरात लवकर म्हणजे अपेक्षेपेक्षा अगदी लवकर होऊ शकतो असं मला वाटतं.
तरुणांसाठी काय सांगणार?
तरुणांसाठी तर म्हणजे ही जी बॉडी निवडून आलेली आहे, तरुणांचा ह्या इलेक्शनमध्ये एवढा उत्साह होता की ह्या इलेक्शनमध्ये आज समजा उपसरपंच मीनाक्षी पाटीलचा इतका उत्साह त्यांच्यात निर्माण झाला की ही व्यक्ती काहीतरी गावासाठी करू शकते. आज दिवसपर्यंत अपेक्षा ज्या होत्या कोणाकडनं करायचा हा गावाचा तरुण जे होते त्यांना विचार पडला होता, पण मीनाक्षीताई पाटील उपसरपंचपदी आल्यानंतर गावाच्या तरुणांचा ज्या अपेक्षा आहेत त्या त्यांच्या चरणसीमावरती आहेत आणि त्यांच्यासाठी त्यांनी काहीतरी करायला पाहिजे. यांचं सर्वांचं सहकार्य पाहिजे, आमचं सहकार्य त्यांच्याबरोबर आहे. आणि हे जे गावाचा विकास आहे, तरुणांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याचसाठी आज ज्या वेळेला ह्या लोकांच्या शाली ज्या आणलेल्या आहेत, मी माझा एक तिच्यात होता, तर यांच्या शाली एक चांगल्या प्रकारच्या ज्या लहान एक द्यायचं काहीतरी म्हणून दिलेल्या नाहीत, तर एक जो कपडा असतो त्या कपड्यामागे लोकांच्या गावांचा विकास त्याच्यात आहे. तुमचा ज्या वेळेला तुम्ही तो अंगावर घाल त्यावर गावाचा विकास आपल्याला ही आठवण तुम्हाला राहायला पाहिजे. म्हणून ह्या ज्या शाली आहेत ह्या सर्व जे माझे मेंबर्स आहेत तिथे यांच्यासाठी मी वापर केलेला आहे याचा.
इकडे पहा, हातात नका पकडू.
मी गावाचा सरपंच आहे, तरी सर्व कामं मी व्यवस्थित पार पाडेल. लाईट, पाणी, रस्ते, गटारी हे सर्व कामं मी करायला तयार आहे. तरी गावाचे मला निवडून दिलेलं आहे, सरपंचपदी माझी निवड झालेली आहे, तर मी सर्व कामास इच्छुक आहे. तरी माझे विनंती आहे.
सांगाल जसं सदस्यपदाची धुरा तुमच्या हातात.
माझी इच्छा आहे गावात जिथं गटार नाही तिथं गटार यायला पाहिजे आणि रोड पुन्हा खराब झाले ते पण दुरुस्त व्हायला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे.
बरं, महिलांसाठी काय सांगाल?
महिलांसाठी बी रोजगार व्यवस्था सगळी व्यवस्थित व्हायला पाहिजे.
सोडून द्या, इथे बघा. ताई, काय सांगाल, सदस्य आपल्या आपण झाल्यात, काय काय अपेक्षा आहे पुढची?
गावाच्या विकासासाठी नक्कीच मदत करू आपण, जे नवीन मुलं आहे त्यांच्यासाठी काही.
काय अपेक्षा आहे तुम्हाला सरपंच उपसरपंचकडून, त्यांनी काय करायला पाहिजे गावामध्ये?
त्यांनी गावाच्या विकासासाठी मदत करायला पाहिजे. जिथे काही रस्ते वगैरे आहे ते त्यांच्या मदतीला.
तुमची साथ पूर्ण आहे असं सांगा.
हां, त्यांची साथ पाहिजे आम्हाला.
आमची साथ सगळ्यांना आहे.
आणि आम्ही पण त्यांना मदत करू.
वहिनी.
आम्हाला गावाचा विकास करायचा आहे, रस्ते दुरुस्ती करायची आहे, गावातली भानगडी थांबवायची आहेत.
गावात काय भानगडी आहे?
भानगडी उद्भवतात ते थांबवायचे आहेत.
अच्छा, ठीक आहे.
हां. आमच्या गटारीचं काम व्हायला पाहिजे. गावात पाणी वाहतं ते काम व्हायला पाहिजे. आमचं बट्ट व्यवस्थित व्हायला पाहिजे, हेच मागणी आहे आमल्या.